नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लोकसभेमध्ये राहुल गांधींची जात विचारल्याने भाजपविरुद्ध काँग्रेसचा संताप, लातुरात निदर्शने करून केला निषेध. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना लोकसभेमध्ये भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी जात विचारून अपमान केला. त्याच्या निषेधामध्ये लातूर काँग्रेसच्या वतीने काँग्रेस भवनसमोर आज राज्याचे माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत भाजपचा तीव्र निषेध केला. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अपमान करणाऱ्या सरकारचा, राहुल गांधी यांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा, भाजपा सरकारचा, भाजपा सरकारचा, राहुल गांधी यांचा अपमान करणाऱ्या सरकारचा.